श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्यापासून चालू होणाऱ्या नवरात्रीच्या या सणामध्ये आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा करायची असते, तिची उपासना, तिची आराधना करायची असते. आणि नवरात्रीमध्ये अखंड दिव्याला किती महत्त्व असतं हे सर्वांनाच माहीत आहे. याला आपण नंदादीप म्हणत असतो. हा अखंड दिवा एकदा की आपण नवरात्रीच्या पहिल्या दिवशी लावला की त्यानंतर ज्या वेळेस आपले घट उठतात त्याच दिवशी तो दिवा विझला जातो आणि तितकी त्याची आपल्याला काळजी देखील घ्यायची असते. तर आता प्रत्येकालाच या नवरात्रीच्या सणामध्ये अखंड दिवा लावणं शक्य नसतं, कारण आपल्याला त्याची भीतीही असते की जर दिवा विझला तर काय होईल किंवा मनामध्ये अनेक शंका येत असतात. त्यामुळे आपण काय करतो की हा अखंड दिवा लावत नाही. दिवा हा बुद्धीचे, ज्ञानाचे आणि त्यागाचे प्रतीक असतो. दिव्यामध्ये सकारात्मक ऊर्जा असतात, यामुळे आपल्या घरातील इडापिडा, नकारात्मकता, दारिद्र्य दूर होऊन आपल्यावरती कुलदेवीचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. प्रत्येक देवी देवतांना वेगवेगळ्या प्रकारचे दिवे समर्पित असतात. आता जसं की आपण तुपाचा दिवा लावतो तो कोणासाठी, तर माता लक्ष्मीला तुपाचा दिवा हा अतिशय प्रिय असतो, त्यामुळे लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण तुपाचे दिवे लावतो. हनुमंतरायांना प्रसन्न करण्यासाठी आपण चमेलीच्या तेलाचा दिवा लावतो. शनिदेवांना प्रसन्न करण्यासाठी आपण मोहरीच्या तेलाचा दिवा लावतो. असे वेगवेगळ्या प्रकारचे दिवे हे आपण प्रत्येक देवी देवताला समर्पित करत असतो. त्याच पद्धतीने या नवरात्रीच्या सणामध्ये तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. हा दिवा तुम्ही उद्यापासून नवरात्र चालू होणार आहे, उद्यापासून तुम्ही सलग नऊ दिवसही लावू शकता. मध्ये सुतक पिरियड्स आले तर ते दिवस स्किप करून तुम्ही पुढेही हा नऊ दिवस हा उपाय जो आहे तर तो कंटिन्यू ठेवू शकता. तुम्हाला नाही नर नऊ दिवस शक्य तर कोणताही एक दिवस तुम्ही हा दिवा लावू शकता. तुम्ही अष्टमीला लावा, नवमीला लावा, सप्तमीला लावा, तुम्हाला ज्या वेळेस टाईम असेल त्या वेळेमध्ये तुम्ही हा दिवा लावला तरीही चालेल. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जितका फायदा तुम्ही हा दिवा नऊ दिवस लावून त्याच्यासमोर सेवा करणार आहात त्याच्यापेक्षा दुसरं पुण्यही असूच शकत नाही. त्यामुळे जमलं तर मी तुम्हाला सजेस्ट करेल की तुम्ही कंटिन्यू उद्यापासनं नऊ दिवस जोपर्यंत आपले घट उठत नाही आहे तोपर्यंत तुम्ही हा दिवा लावा. पण आता प्रत्येकाला शक्य नसतं, त्यामुळे तुमच्या सोयीनुसार तुम्ही हा दिवा लावू शकता. आता हा दिवा कशा पद्धतीने लावायचा आहे त्याची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये आपल्या कुलदेवीचं नाव लिहायला अजिबात विसरू नका. तर आता हा दिवा कसा लावायचा आहे ते बघा. याच्यासाठी कोणताही दिवा तुम्ही घेऊ शकता, मातीची पंती घ्या किंवा मग तुमच्याकडे ज्या कोणत्या धातूचा दिवा असेल तो तुम्ही घ्या. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, मातीची पंती घेतली तर ती कुठेही तुटलेली वगैरे अशी नको एक, किंवा बघा असे काठेला वगैरे थोडीशी तुटलेली असते तसाही नको, किंवा स्टीलचा घेतला पितळेचा घेतला तर ते चमटलेले वगैरे दिवे असे अजिबात नको. त्यामुळे अशा वस्तू ज्यावेळेस आपण घेतो तर त्याचा फायदा मग आपल्याला होत नाही. त्यामुळे व्यवस्थित दिवा असावा. मातीची पंती तुटलेली वगैरे असेल तर तुम्ही एखादी नवीन पंती आणू शकता. आता संध्याकाळच्या वेळेस तुम्हाला नवरात्रीच्या दिवशी म्हणजे उद्यापासून संध्याकाळी काय करायचं आहे, तुम्हाला एक प्लेट घ्यायची, त्या प्लेटमध्ये खाली तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे. त्या तांदळावरती थोड्याशा तुम्हाला हळदी कुंकू टाकायचं आहे आणि हा दिवा तुम्हाला त्यावरती ठेवायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला आता जी वात तुम्ही टाकणार आहे तर ती कापसाची वात आपल्याला टाकायची नाही, तर जी लाल धाग्याची वात असते तर ती तुम्हाला त्यामध्ये टाकायची आहे. लाल धाग्याची वात म्हणजे जे रक्षासूत्र असतं बघा, जे आपण पूजेमध्ये आपल्या हातामध्ये बांधत असतो, तर त्या रक्षासूत्राची वात तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. आता ह्या दिव्यामध्ये ही रक्षासूत्राची वात टाकली की यामध्ये तुम्हाला तूप टाकायचं आहे. तूपच टाकायचं, कारण लक्ष्मी प्राप्तीसाठी घरातील इडापिडा नष्ट करण्यासाठी आपण हा उपाय करत आहोत. त्यामुळे ह्या दिव्यामध्ये तुम्हाला तूप टाकायचं आहे. आता जर तुम्ही म्हटला तर ताई आमच्याकडे तूप नाहीच आहे तर काय करू, तर मग तुम्ही जे कोणतं पूजेसाठी तेल वापरता तर ते तेल तुम्ही टाकू शकता. फक्त सेवा अपूर्ण राहून देऊ नका, होईल आपल्याला फायदा, थोडासा टाईम लागेल पण नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर आता काय करायचं आहे, तूप टाकलं की हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केला की दिवा कुठे ठेवायचा, आता एक तर घट बसवलेले असेल तर घटासमोर ठेवायचा, नाही तर मग आपल्या देवघरामध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकता. आता हा दिवा प्रज्वलित केला की तिथे एखादी धूप दीप अगरबत्ती करायची, दिव्याला छान मस्त हळदी कुंकू अक्षदा फुलं वगैरे अर्पण करायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला तुमच्या हातामध्ये अकरा तांदूळ घ्यायचे आहेत आणि त्याचबरोबर लवंगा घ्यायच्या आहेत. लवंगा किती, तर तुम्हाला तीन लवंगा अकरा तांदूळ असे हातामध्ये घ्यायचे आहेत. आता या ज्या दोन वस्तू तुम्ही घेणार आहात तर त्या कुठेही तुटलेल्या वगैरे नकोत. अखंड फुलवाल्या लवंगा घ्यायच्या, तांदूळ सुद्धा घेताना ते अखंड फुलवाले तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत. त्यानंतर हे जे साहित्य आता घेतलेलं आहे तर ते हातामध्ये ठेवायचं. हातामध्ये ठेवून तुम्हाला त्यावरती सेवा करायची आहे. कोणती सेवा, तर सिद्ध कुंचिका स्तोत्रमची सेवा तुम्हाला करायची आहे. अगदी छोटंसं आहे, पाच मिनिटांमध्ये तुमची ही सेवा होईल. किती वेळेस म्हणायचं आहे तर तुम्हाला अकरा वेळेस सिद्ध कुंजिका स्तोत्रमची सेवा त्या तांदळावरती आणि लवंगावरती करायची आहे. अगदी पाच मिनिटांमध्ये अकरा वेळेस तुमचं म्हणून होईल. छोटंसंच आहे, काहीच अडचण नाही आहे म्हणायला, सोपंसुद्धा आहे. तुमच्याकडे जर स्वामींच्या नित्यसेवेचं पुस्तक असेल तर त्यामध्येही सिद्ध कुंजिका स्तोत्रम आहे. ते नसेल तर तुम्ही गुगलवरती सर्च करा, तुम्हाला मिळून जाईल. सिद्ध कुंजिका ही आपल्या कुलदेवीची अतिशय उच्च कोटीची सेवा मानली जाते. दुर्गा सप्तशतीच्या ग्रंथाचं पठण केल्याचं पुण्य आपल्याला मिळतं ज्या वेळेस आपण सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पठण करत असतो.
तर अकरा वेळेस सिद्ध कुंजिका स्तोत्रमचं पठण झालं की हे सर्व साहित्य तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. दिव्याला नमस्कार करायचा आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये जे काही दारिद्र्य, संकटे, इडापिडा, दुःख आहे तर ते दूर कर, तुझी कृपा सदैव या घरावरती असू दे, लक्ष्मी प्राप्ती होऊ दे, अशी देवीला प्रार्थना करायची आहे. आणि हा दिवा तुम्हाला जळून द्यायचा आहे. जोपर्यंत जळत आहे तोपर्यंत जळून द्यायचा. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, दिवा एकदा पेटवला की जोपर्यंत आपली सेवा पूर्ण होत नाहीये तोपर्यंत तो विझता कामा नये. त्यानंतर काय करायचं आहे, आता तुम्हाला तुम्हाला दिवा थंड झाला की दुसऱ्या दिवशी हाच दिवा घ्यायचा, तो व्यवस्थित स्वच्छ घासून घ्यायचा. परत अशाच पद्धतीने तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. दिव्यातलं जे साहित्य आहे तर ते काय करायचं आहे, लगेच फेकून द्यायचं नाही आहे. ते आपल्याला हेच साहित्य आपल्याला वापरायचं नाही आहे. तर नऊ दिवस हे साहित्य तुम्ही एका डबीमध्ये साठवून ठेवायचं आहे. नऊ दिवसाचे तांदूळ, नऊ दिवसाच्या लवंगा, वात शिल्लक असेल तर नऊ दिवसाची वात त्या दिव्यामध्ये जे साहित्य शिल्लक असेल तर सर्व तुम्हाला एका डब्बीमध्ये वगैरे तुम्ही ते साठवून ठेवायचं आहे. रोज अशाच पद्धतीने वात चेंज करायची, दिवा घासायचा, दिव्यातलं साहित्य जे आहे तर ते सर्व चेंज करायचं आहे. आणि नवव्या दिवशी तुम्हाला हे जे साहित्य आहे तर ते तुम्हाला निर्मल्यामध्ये टाकायचं आहे. लगेच फेकून देऊ नका, कारण आपण त्यावरती अजूनही आपली नऊ दिवसाची सेवा करत आहोत, त्यामुळे जोपर्यंत नऊ दिवस पूर्ण होत नाही तोपर्यंत ते फेकून द्यायचं नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता जर तुम्ही एकच दिवस लावणार असेल तर अशाच पद्धतीने फक्त एक दिवस तुम्ही लावायचा आहे, नंतर तुम्ही ते साहित्य निर्मल्यात टाकू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला हा दिवा लावायचा आहे. तर नक्की लावा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.